नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका राठोड, स्त्रीरोगतज्ञ, सहयाद्री हॉस्पिटल, उदगीर. आज मी आपल्याला स्तनपानाचे महत्त्व सांगणार आहे. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या दरम्यान आपण जागतिक स्तनपान सप्ताह साजरा करत असतो. हा सप्ताह साजरा करण्यामागचा हेतू आपला आहे की सर्वांना स्तनपानाचे महत्त्व, त्याचे फायदे काय आहे हे सर्वांपर्यंत पोहोचावे. यावर्षी दोन हजार चोवीसची थीम आहे Closing the gap and breastfeeding support for all. म्हणजे जी स्तनदा माता आहे हिला आपल्या सर्वांनी सपोर्ट करायचा आहे, मदत करायची आहे. कुटुंब कुटुंबियातली ज्या स्त्री आहेत त्यांनी तर करायचीच आहेत, पण हेल्थ सर्व्हिसेस प्रोव्हायडर जे आहेत, स्टाफ नर्सेस, डॉक्टर ह्यांनीसुद्धा स्तनदा मातेला सपोर्ट करायचा आहे. दूध पाजवायचं कसं, पाजवण्याची योग्य पद्धत, दूध का पाजवतोय, त्याचे महत्त्व हे आईला समजावून सांगणे गरजेचं आहे. बाळाला तसेच आईला दोघांनाही स्तनपानाचे खूप फायदे होतात. आपण आईला जर बघितलं, डिलिव्हरीनंतर आपण त्वरित नॉर्मल डिलिव्हरीमध्ये बाळाला आईच्या पोटावर टाकतो, ज्यामुळे वार लवकर बाहेर पडण्यास मदत होते, अंगावरून अतिरक्तस्राव होत नाही आणि गर्भाशय आकुंचन लवकर पावते. तसेच डिलिव्हरीनंतर देखील आपण बघतो की आईचं जे ग गरोदरपणामध्ये वाढलेलं वजन आहे ते खूप लवकर कमी होतं जेव्हा ती सहा महिने पहिले एक्सक्लुझिव्ह Breastfeeding करत असते. यामुळे अजून एक फायदा असा होतो की काही आपले स शरीरामध्ये संप्रेरक रिलीज होत असतात Breastfeeding मुळे, की ज्याच्यामुळे गर्भधारणेची शक्यता देखील कमी होते. तसेच फ्युचरमध्ये आईला कर्करोगाची जे स्तनाच्या कॅन्सरची शक्यता कमी होते, बीजांडकोशाच्या कॅन्सरची शक्यता कमी होते. तसेच फ्युचरमध्ये बी पी, शुगर यासारखे, ओबेसिटी यासारख्या आजारांची देखील रिस्क कमी होत असते. तसेच बाळाला देखील मानसिक, शारीरिक आणि भावनिक या तिन्ही गोष्टींमध्ये फायदा होत असतो. बाळाला जे आईचं पहिलं दूध आहे, चीक, जे पहिलं चीक म्हणतो आपण, कोलेस्ट्रम, ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे जीवनसत्वे असतात, vitamin A, K, immunoglobulins, interferons, proteins, carbohydrate, fats, ज्याच्यामुळे बाळाला बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढते. बाळाला ॲलर्जी, अस्थमा, श्वसनाचे आजार, पोटाचे विकार यांपासून सुरक्षितता मिळते. बाळाचा जो बुद्ध्यांक आहे, ज्या आई पहिले सहा महिने बाळाला स्तनपान करतात त्यांच्या बाळाचा बुद्ध्यांक देखील चांगला असतो. आई आणि बाळ असं दोघांनाही याचे खूप फायदे आहेत. आता आपण ह्याला बघतो की बऱ्याचदा गैरसमज असतात काही, की मध चाटवायला पाहिजे डिलिव्हरीनंतर बाळाला, ज्याच्यामुळं की त्यांचे समज असतात की मध चाटवल्याने बाळामध्ये लवकर बोलतात, काहीतरी बुद्धी वाढते, पण त्याच्यामुळे तसं होत नाही, तर उलट जंतुसंसर्गाची रिस्क बाळाला वाढत असते. आणि तसंच उन्हाळ्यामध्ये असं म्हटलं जातं की आईच्या दुधातून पाणी मिळतं का नाही, बाळाला पाणी वेगळं पाजवायचं का, तर नाही, कारण आईच्या दुधामध्ये eighty seven percent water already असतं, फूड आणि वॉटर दोन्ही असतं. आणि कधी कधी म्हटलं जातं की एका छातीचं दूध आणि पाण्याची एक छाती, अन्नाची एक छाती, तसं काहीही नसतं. फोर मिल्क आणि हाइंड व हाइंड मिल्क असे दोन प्रकार असतात. फोर मिल्क म्हणजे सुरुवातीचं जे दूध आहे त्याच्यामध्ये पाणी असतं, त्याच्याने बाळाची फक्त तहान भागत असते आणि पाठीमागं नंतर जे येणारं दूध आहे त्याच्यामध्ये फॅट्स असतात, ज्याच्यामुळं की बाळाचं पोट भरतं. त्याच्यामुळं एक छाती एका वेळेस पूर्ण पाजवणं गरजेचं आहे. तसेच आता बऱ्याचदा जुळ्या जेव्हा मुलं होतात तेव्हा आईला दूध पाजवणं अवघड जातं. त्यामध्ये देखील बाळाला पकडण्याची पद्धत वेगळी असते. जसं की नॉर्मल डिलिव्हरीमध्ये आपण म्हणतो की आपण हाताला जो आहे हाताचं कोपऱ्यामध्ये बाळाचं डोकं असावं आणि हाताने पूर्ण पाठीच्या मणक्याला आपण बाळाला सपोर्ट करायचा आहे पकडताना. तसंच जर जुळे बाळ असतील तर एका वेळेस आई दोन बाळांना पाजवू शकते. बाळाचे डोकं पुढच्या साईडला आणि पाय आईच्या पाठीच्या मागे ठेवले पाहिजे. तसेच बाळाला जे आहे बाळ व्यवस्थित पितं आहे का नाही हे कसं कळणार आपल्याला, तर बाळाचं पिताना तोंड व्यवस्थित पूर्ण उघडं पाहिजे, खालचं ओठ जे आहे ते आउटवर्ड डायरेक्शनमध्ये पाहिजे, ॲरिओला आईचा लोअर जो आहे तो दिसायला नको पाहिजे, बाळाची हनुवटीचा स्पर्श आईच्या त्वचेला झालेला पाहिजे, आईचं पोट आणि बाळाचं पोट यांचा स्पर्श झालेला पाहिजे. म्हणजे तुम्ही बाळाला योग्य पद्धतीनं पकडलेलं आहे. आता बाळ बाळाचं पोट भरलेलं आहे का नाही हे कसं कळणार आपल्याला, तर बाळाचं वजन व्यवस्थित वाढतं आहे का नाही हे एक आपल्याला बघायचं आहे. पहिले दहा दिवस वजन कमी होत असतं, त्यानंतर हळूहळू वजन वाढत असतं. सहा महिन्यामध्ये जन्माच्या वेळी जेवढं वजन होतं त्याच्या दुप्पट वजन सहा महिन्यामध्ये होत असतं. तसेच बाळ सू किती वेळेस करत आहे हे पण आपल्याला बघावं लागतं. सात ते आठ वेळेस जर चोवीस तासामध्ये सू करत आहे म्हणजे बाळाला पुरेसं दूध मिळत आहे. बाळाचं वजन व्यवस्थित वाढतं आहे का नाही, बाळ व्यवस्थित सू करत आहे का नाही, ह्या गोष्टींकडे आपण लक्ष जर दिलं तर आपल्याला कळतं की बाळाला दूध पुरेसं आहे का नाही. म्हणजे बाळ रडतं याचं कारण प्रत्येक वेळेस त्याला भूकच लागली हे नाही, त्याचं कारण कधी कधी वेगळंही असू शकतं. जे आपण टू थाउजंड ट्वेंटी फोरची जी थीम आहे की breastfeeding support for all, याचा हेतूच हा आहे की स्तनदा मातांना सर्व स्तरातून सपोर्ट होणे.